अफ्तार की दावत का इस तरह मजा लेना, अफ्तार की दावत का इस तरह मजा लेना,
अफ्तार की दावत का इस तरह मजा लेना, अफ्तार की दावत का,
अफ्तार की दावत का इस तरह मजा लेना,
इस तरह मजा लेना,
राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे नवी मुंबई युवक जिल्हाध्यक्ष Annu Aangre व NCPच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव गौरी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली समाजामध्ये एकता आणि बंधुतेचा संदेश देत नवी मुंबई दिघा संजय गांधी नगर येथे सर्व मुस्लिम बांधवांसाठी दावत ए इफ्तार पार्टीचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. रमजानचा महिना हा मुस्लिम बांधवांचा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. रमजानच्या या महिन्यात विविधतेत एकता आणि बंधुतेचा संदेश देत Annu Aangre व गौरी आंग्रे यांनी आयोजित केलेल्या या इफ्तार पार्टीत मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभागी होत Roza सोडला. या इफ्तार पार्टीमध्ये राष्ट्रवादीचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य युवा सेना कॉलेज कक्ष कार्यकारिणी सदस्य शुभम चौगुले, मनसे जिल्हाध्यक्ष निलेश बानखिले, काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष संदेश बनसोडे, सुजित सुतार, नदीम खान, MIDC असोसिएशनचे अध्यक्ष गोपी शेठ तसेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दावत ए इफ्तार पार्टीमध्ये सर्व मुस्लिम बांधवांसोबत इफ्तारी घेताना Annu Aangre यांनी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
अफ्तार की ये नेकी काम आएगी महशर में,
काम आएगी महशर में, काम आएगी महशर में।
अफ्तार की ये नेकी काम आएगी महशर।
आमचे युवकांचे अध्यक्ष Annu Aangre साहेब दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण इफ्तार पार्टी ठेवली. या पवित्र महिन्यामध्ये गेला एक महिनाभर हा उपास असतो आणि या उपासाच्या निमित्ताने आज Roza सोडण्याचं काम खऱ्या अर्थाने Annu Aangre आणि इथले सगळे भाई, आपले सर्व मुसलमान बांधव असतील, एक भाईचाऱ्याचा नाता नेहमी आमचा युवकांचा अध्यक्ष Annu Aangre ठेवत असतो. हा रमजान ईद येणाऱ्या सोमवारी असल्यामुळे मी सर्वांना या रमजान ईदच्या शुभेच्छा देतो.
प्रथम तर मी अनुदादा व गौरी वहिनीचे आभार मानेल की त्यांनी आज मला या इफ्तार पार्टीला इथं आमंत्रित केलं. खरं तर आज माझा पहिलीच माझी इफ्तार पार्टी आणि मी भाग्य समजतो माझा की आज माझी इथून सुरुवात झाली. आता येणाऱ्या पुढच्या ईदपर्यंत आज असेच इफ्तार पार्टी पूर्ण आमच्या दिघा परिसर असेल, चिंचपाडा परिसर असेल, इथं होत असतील. तसंच सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना मी ईदच्या शुभेच्छा देतो. आणि तसंच अन्नुदादाबद्दल बोलायला गेलं तर ते सगळ्या जाती धर्मांना घेऊन ते कार्यक्रम करतात. जसे तुम्ही बघू शकता की परवा त्यांनी हळदी कुंकू घेतला असेल, वेगवेगळे इतर इतर कार्यक्रम ते दरेक जाती धर्मासाठी घेत असताना त्यांचा खरंच मी खूप खूप आभार मानेल परत एकदा.
यहाँ का भगवान मानते हैं दिघा का, वो सब कार्यक्रम जो है, अभी परसों उसने उन्होंने हल्दी कुंकू वगैरह का कार्यक्रम लिया था. आज हमारे मुसलमान भाइयों के साथ इफ्तारी का खाना रखा हुआ था. तो मैं सब मुसलमान भाई को यही बोलूँगा कि इफ्तारी मुबारक हो, रमज़ान मुबारक हो और ईद उल फितर की शुभकामनाएं.
सबसे पहले तो जय हिंद, जय महाराष्ट्र. और सबसे पहले हमारी बहन गौरी किशोर आंग्रे, जो एक मिनट, महिला के लिए, जो महिलाओं के लिए काम करते हैं. मैंने एक बार और इंटरव्यू में कहा था कि मेरी बहन का जो वर्क है, मेरी पर्सनल वाइफ खुद देखती है कि इनका वर्क हर साल दिवाली हो, रमज़ान हो, हर चीज़ में हर घर पे अफ्तारी, राशन, इनका एक काम रहता ही है. तो ये एक जो मैसेज है, ये देश के हित में हम एक औरतों के लिए ये सबसे बड़ा मैसेज है, क्योंकि एकता का प्रतीक जाता है. और हमारे भाई श्री किशोर अन्नू आंग्रे भाई, इनके पास तो मैं कई दिन से और कई सालों से जुड़ा हूँ, इसके पहले भी अफ्तारियों में और आज भी. तो एक चीज़ मैं कहूँगा, जो युवा सम्राट है, हिंदू मुसलमान की एकता को जोड़े रखता है, रमज़ान के महीने में इफ्तारी पार्टी रखता है. आप सोचिए कि रमज़ान जब नाम आता है तो रमज़ान, तो यहाँ पे लिखा है राम, बराबर समझ में आ रहे? अब कहावत है कि राम क्यों वर्ड आया, यही तो एकता का प्रतीक है. हमारे अन्नू भाई ने जो पार्टी हर किसी के लिए रखी, यानी आप यहाँ पे देख रहे थे कम से कम हजारों की तादाद में लोग आते हैं. तो ये एक पॉलिटिकल पार्टी नहीं थी, ये देश के हित में एकता रखने के लिए, हिंदू मुसलमान को एकजुट रखने के लिए पार्टी दी गई थी, बरोबर है. तो मैं हमेशा इनका पीठ पीछे नाम निकालता हूं कि ये एक ऐसा सम्राट है युवाओं का जो कभी भेदभाव नहीं किया जाति में.
सगळ्यात आधी तर आपल्या सगळ्या मुसलमान बांधवांना आणि बहिणींना रमजान आणि ईदची मुबारक. आणि आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण इफ्तार पार्टी ठेवली आहे. आणि आपल्या या पार्टीमध्ये असं नव्हतं का एकाच पार्टी, सगळ्या पार्टीचे लोकं आलेले. आणि आपण दरवर्षी आपण ते हिंदू मुसलमान ते बाकीच्या लोकांसारखं करतच नाही. आणि असंच याच्यापेक्षा चांगलं अजून चांगलं कार्यक्रम मी यांच्यासाठी करायला बघेल आणि करत राहील.